बातमी आहे. सुरुवातीला Sachin Vaze यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात जे काही घडलं त्याचे पुरावे आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलेलं आहे. पैसे Anil Deshmukh आंच्या पीए मार्फत दिले गेले, Devendra Fadnavis आंना सर्व पुरावे दिले आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलेलं आहे. तर या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी सुषमा अंधारे जोडले गेलेले आहेत. नमस्कार मॅडम, तुमचं स्वागत आहे खूप खूप जय महाराष्ट्रमध्ये. आणि नुकतंच माझा आवाज येतोय आपल्याला?
येतो येतोय बोल.
हां जी, नुकतंच Sachin वाझेंनी जे महत्त्वाचं वक्तव्य केलंय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडालेली आहे, ते म्हणजे की जे काही पैसे दिले गेले ते Anil Deshmukh आंच्या पीए मार्फत दिले गेलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपली प्रतिक्रिया?
राजकीय वर्तुळात खळबळ वगैरे काही नाही. फडणवीस साहेबांची जी नॉइझी गँग आहे ती तसं वातावरण, तसा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करते.
जी.
राहिला प्रश्न वाझेंचा, मुळात वाझेंनी जे पत्र लिहिलंय त्या पत्राचं टायमिंग मोठं गमतीदार आहे.
जी.
जेव्हा फडणवीसांवर सगळीकडून हल्ले होत आहेत, फडणवीस स्वतः संशयाच्या भोवऱ्यात आहेत, तेव्हा फडणवीसांच्या मदतीसाठी फडणवीसांनीच स्वतःची मदत स्वतः करून घेतल्याचा हा प्रकार आहे.
जी.
कारण वाझेंना पत्रच लिहायचं होतं तर वाझेंनी इतक्या दिवसात पत्र का लिहिलं नाही? वाझेंना आत्ताच पत्र लिहायची गरज का पडते बरं?
जी
बरं, वाझेंनी आत्ता जरी पत्र लिहिलं तरी ते पत्र न्यायसंस्थेशी संबंधित जी काही प्राधिकृत संस्था आहे, जे तपास करू शकतात अशा लोकांना लिहिण्याच्या ऐवजी ते फडणवीसांना पत्र का लिहितात?
जी.
आणि तिसरी गोष्ट की जेव्हा Anil Deshmukh आरोप करतात आणि सगळीकडून म्हणजे फडणवीसांनी आमदार फोडले, फडणवीसांनी सरकार पाडलं, फडणवीसांनी महाराष्ट्राची संस्कृती, राजकारण सगळं रसातळाला नेलं, असे सगळे चौफेर हल्ले होताना काल फडणवीस म्हणतात की मैं हवा का रुख मोड़ने वालों में से हूँ, तो हवा का रुख क्या आपने Sachin Vaze के जरिए मोड़ा है?
जी
त्यामुळे या बोलण्याला काही फार अर्थ राहत नाही, मला नाही वाटत. आणि याच वाझेच्या सोबतचा अजून एक व्यक्ती परमबीर सिंग, याच परमबीर सिंगाला उभं करून त्यांनी सरकार पाडलं, त्याच फडणवीस आणि शिंदे साहेबांनी आता परमबीर सिंगाची नियुक्ती एका महत्वाच्या संस्थेत करून घेतलेली आहे.
जी.
त्यामुळे मला काही याच्यात फार मोठं काय म्हणताय वातावरण तापलं, खळबळ उडाली वगैरे असं अजिबात वाटत नाही.
जी जी सुषमाजी, त्यांनी जयंत पाटील यांचं देखील बोलताना नाव घेतलंय Sachin Vaze यांनी.
ते कुणाचंही नाव घेऊ शकतात.
जी.
म्हणजे फडणवीसांनी महा मी म्हटलं ना की महाराष्ट्राची राजकीय संस्कृती इतकी रसातळाला नेलेली आहे की फडणवीस साहेब कुणालाही डॅमेज करण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात आणि कुठल्याही थराला जात ते कुणावरही आरोप करण्यासाठी कुणाचाही वापर करू शकतात.
जी
वाझे हे Vaze is just a puppet, कठपुतळी बाहुली आहे वाझे, बाकी काहीच नाही.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.
जे काही घडले त्याचे पुरावे आहेत, पैसे अनिल देशमुखांच्या पीए मार्फत दिले गेले होते असं वक्तव्य Sachin Vaze यांनी यावेळी केलेलं आहे. Sachin Vaze हे शंभर कोटीच्या खंडणी प्रकरणातील आरोपी आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी Sachin Vaze यांनी अनिल देशमुखांवर आरोप केल्यामुळे खळबळ उडाली आहे.
सचिन वाझेची पुन्हा एकदा चौकशी केली गेली पाहिजे, त्याचं सत्यता इन कॅमेरा रेकॉर्ड केली पाहिजे आणि यामध्ये वेळ प्रसंगी अनिल देशमुखांचा बेल कॅन्सल करून अनिल देशमुखांनी ज्या पद्धतीमध्ये परसेप्शन क्रिएट करून माननीय देवेंद्रजींवरती आरोप करण्याचा प्रयत्न केला त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे आणि त्या चौकशी अंती तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांचा आणि कोणत्या कोणत्या मंत्र्यांचा संबंध होता हा देखील पाहिला पाहिजे. आपण पाहिलं असेल निवडणुकीच्या तोंडावरती ज्या पद्धतीमध्ये माननीय देवेंद्रजींवरती आरोप करून परसेप्शन निर्माण निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे, ही आजच्या या वाझेच्या स्टेटमेंट नंतर माझी मागणी आहे.
राष्ट्रपतीच्या प्रवक्त्या विद्या चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात.
Sachin Vaze आता जेलमध्ये आहे आणि त्याची प्रतिक्रिया बाहेर येतेच कशी हा मला मोठा प्रश्न पडलेला आहे.
जी
कारण हे सगळे पेटाऱ्यात कोंडलेले साप आहेत, ते एक एक बाहेर काढतायत का असा प्रश्न मला विचारायचा आहे.
जी
कारण इतके दिवस Anil Deshmukh काय आपल्या स्वतःहून बाहेर आलेले नाहीयेत, त्यांना कोर्टामध्ये त्यांची रीतसर सगळी सुनवाई झालेली आहे, त्याच्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. तेव्हा तेरा महिने जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांची सगळी चौकशी पूर्ण झाल्यानंतर ते बाहेर आलेले. Sachin Vaze काय म्हणतो काय नाही ते त्याने कोर्टापुढे नेतील तेव्हा बोलावं ना, आता मीडिया समोर बोलण्यात काय अर्थ आहे.
जी
त्यामुळे त्यांनी जिथे बोलायला पाहिजे तिथे बोलावं.
तर पैसे अनिल देशमुखांच्या पीए मार्फत दिले गेले असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्याने खळबळ उडाली आहे. देवेंद्र फडणवीसांना सर्व पुरावे दिले आहेत, Sachin Vaze यांनी हे वक्तव्य केलंय. शंभर कोटींच्या प्रकरणातील खंडणी प्रकरणामधील Sachin Vaze आरोपी आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी Sachin Vaze यांनी अनिल देशमुखांवर आरोप केल्यामुळे खळबळ उडाली आहे. नवीन आरोपांमुळे पुढच्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रातील राजकारण तापण्याची शक्यता आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोपाचा सामना रंगणार आहे. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी अलीकडेच राज्याचे गृहमंत्री आणि भाजपा नेते Devendra Fadnavis यांच्यावरती गंभीर आरोप केले होते. त्याला Devendra Fadnavis यांनी उत्तर देखील दिलं होतं. आता सचिन वाझेने पुन्हा एकदा माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवरच आरोप केले आहेत. जे काही घडलं त्याचे पुरावे सीबीआयकडे आहेत असं वक्तव्य Sachin Vaze यांनी केलं. तर पैसे अनिल देशमुखांच्या पीए मार्फत दिले गेले असं Sachin Vaze म्हणाले.
असं आहे की तुम्हाला माहीत आहे की मी चार पाच दिवसापूर्वी Devendra Fadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी तीन वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता Devendra Fadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. Sachin Vaze जे बोलले हे Devendra Fadnavis यांची आता नवीन चाल आहे. Devendra Fadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की Sachin Vaze हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आता सुद्धा तो एका खुन्या खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वझेची आणि हा Sachin Vaze हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताशी धरून Devendra Fadnavis माझ्यावर सचिन वझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते देवेंद्र Fadnavis वर, आणि म्हणून Devendra Fadnavis यांनी सचिन वझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले आहे. पण हायकोर्टाचा आदेश हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा Sachin Vaze हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.